हं.
आज दिनांक तेवीस जून दोन हजार वीस रोजी मी चिंचोली, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या ठिकाणी संत योगीराज निवृत्ती महाराज यांच्या चरित्राची माहिती घेण्याविषयी आलेलो आहे. मी आज भगवान गणेश बुवा पुरी यांच्या घरी आहे. त्यांचे चिरंजीव भाऊसाहेब भाऊसाहेब भगवान पुरी या ठिकाणी आहेत.
भगवान.
त्यांच्या पत्नी या ठिकाणी मुक्ताबाई आणि गिरजाबाई या पण हजर आहेत.
हं.
त्यांच्या त्यांचे नातू
हं. ओंकार.
ओमकार आणि अवधूत हे माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्या सूनबाई मीनाबाई भागवत प पुरी या पण माझ्यासोबत आहेत.
अवधूत. हं. हं.
तर महाराज, कशी कथा आहे मग? तुमचं आधी पूर्ण नाव सांगा एकदा.
मा माझं नाव भाऊसाहेब भगवानपुरी. आमच्या वडिलाचं नाव भागवत हे गणप भगवान गणपतपुरी.
भगवान गणपतपुरी.
हां, आमचे वडील सांगत गेलेत बा असं असं संत हां संत्रा महाराजाच्या मळ्यामधून आणून पोलीस पाटलाच्या आमच्यावर माणिकराव पाटील.
थोडं आवाज. हां, पोलीस पाटील म्हणजे कोण? माणिकराव कौसल्ये, पोलीस पाटील चिंचोली.
हं. हो.
बरं, त्यांचं शेत कुणीकडे होतं?
संत आता या दक्षिण.
इकडे होतं का?
हं.
बरं, हे तळ्याकडं.
हं.
बरं बरं, ठीक आहे, ठीक.
हं. हं. ते सांगत होते संत्रा तोडून आणाय.
हां, तिथं मग संत्र ते मांडवावर ठेव, कुठं होत्या स संत्री?
हां, म मांडवा टोपलं.
टोपलं. हां, बरं, मग
हं, ते टोपलं घेऊन आले त्यांचे तिथून मळ्यातून.
बरं, हां
ते महाराजांना ओळखले.
हां
मग ते शिवा दिले त्याचे चोरून आणायचे मग हां, ते असं असं शिवा देऊन वडिलाला हे करून हे केले महाराजांना.
हां, थोडं जोरात सांग, कुठं ऐकू द्या असं कसं जोरात.
हे होईल म्हणजे वडिलाचं आता अंतिम होईल.
टोपलं घेऊन गेली.
हां, ज्यानं कोणी संत्रा नेल्या त्याच्या काय होईल?
हां हां, त्याच्या घरी हां, वडील वारतील काहीतरी हे बार होईल.
वडील. हां हां,
मग ते झाले म्हणे दुसऱ्या दिवशी आमच्या आजोबाचे हे मृत्यू पावले.
आजोबा मृत्यू पावले. बरं,
मग नंतर आजोबा आशीर्वाद बरं झाले, इच्छा पूर्ण केला तुझ्या वडिलाचा.
हां
आमच्या वडिलाला म्हणले म्हणे.
हां,
आता हे देऊन
वडील त्यांच्याकडे महाराजाकडे गेले.
हं.
बरं, कसं काय गेले?
नंतर नंतर बा चुकलो आणले असं महाराज मी क्षमा माग.
बरं बरं, क्षमा मागायला. बरं बरं, हां, मग महाराज काय म्हणले?
महाराज म्हणजे झालं बा इच्छा पूर्ण केला ते झालेलं, आता माझा काय काही हे ना तुला हां तुला इथून शुभेच्छा झाल्या
शेवटची इच्छा पूर्ण केली वडिलाची. हां हां, बरं बरं, चांगलं झालं, म्हणजे माफ केलं म्हणले.
हां, तुझ्या वडिलाची माफ असे आमच्या वडिलांनी एवढं सांगितले हां, त्या काळातली.
बरं, तुम्हाला सांगितली कथा. बरं बरं, ह्या तुमची आई.
हो.
बरं, ह्या दुसरी आई.
हो.
बरं
या दोन पोऱ्या, एक मुलगी.
बरं.